नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने शिवसेना पक्षाची आढावा बैठक संपन्न. आगामी होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आणि संघटन बांधणी यासंबंधी शिवसेना पक्षाची आढावा बैठक आज दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शासकीय विश्रामगृह अकोला येथे पार पडली. या बैठकीला शिवसेनेचे उपनेते तथा अकोला जिल्हा संपर्क प्रमुख माजी आमदार गोपी किशनजी बाजोरिया, विधान परिषदेचे आमदार विप्लवजी बाजोरिया, माजी आमदार बळीरामजी शिरस्कर, शिवसेना जिल्हा प्रमुख अश्विन नवले, माजी जिल्हा परिषद सदस्य पांडे गुरुजी, शिवसेना उद्योग सेलचे जिल्हा प्रमुख गणबहादूर साहेब, महानगर प्रमुख योगेश अग्रवाल, शहर प्रमुख रमेश गायकवाड, बार्शी टाकळी तालुका प्रमुख सचिन गालट, तेल्हारा तालुका प्रमुख प्रवीण वैष्णव, बाळापूर तालुका प्रमुख मंगेश म्हैसने, शिवसेना महिला संघटिका उषाताई विरक, महिला आघाडीच्या निशाताई गॅरेज, स्वानंदीताई पांडे, ममताताई राजपूत, देवश्रीताई ठाकरे, माजी जिल्हा परिषद सदस्य अप्पू तिडके, गणेश बोबडे, नितेश विल्हेकर, रेखा राऊत, बाळासाहेब तायडे, यु युवासेना जिल्हाप्रमुख निखिल ठाकूर, नितीन मानकर यासह पक्षाचे विविध पदाधिकाऱ्यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी शिवसेना उपनेते बाजोरिया साहेब, माजी आमदार शिरस्कर साहेब, शिवसेना जिल्हा प्रमुख अश्विन नवले, पांडे गुरुजी, महिला जिल्हा संघटिका उषाताई विरक इत्यादी मान्यवरांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका व संघटन बांधणी याविषयी बैठकीला मार्गदर्शन केले. यावेळी शेकडो विविध पक्षातील कार्यकर्त्यांना पक्षामध्ये प्रवेश देण्यात आला. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.